आज शिरपूर तहसीलदारांना मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण येथील योजनातील प्रशिक्षणार्थी योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. यात संभाजी ब्रिगेड, शिरपूर फर्स्ट, अनुभव शिक्षा केंद्र व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सर्वांच्या जाहीर पाठिंब्याने प्रशिक्षणार्थींनी निवेदन देण्यात आलेले आहे की जो 11 महिन्याचा जो प्रशिक्षणार्थींचा कालावधी होता तो कालावधी वाढवावा आणि त्या आस्थापनेवरती ज्या पद्धतीने राज्य सरकारने आश्वासने दिले होते निवडणुकीच्या आधी की आम्ही त्यांना कायम करू, तर त्याच पद्धतीने त्यांना त्या आस्थापनेवरती कायम करण्यात यावं अशी विनंती घेऊन, अशा 2-3 प्रमुख मागण्या घेऊन आज या सर्व संघटनांच्या वतीने निवेदन देण्यात आलेले आहे. त्यातच संभाजी ब्रिगेडने राज्यस्तरावरती पाठिंबा दिलेला आहे, अनुभव युवा मंच, शिरपूर फर्स्ट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने पाठिंबा दिलेला आहे. आणि जर का या प्रशिक्षणार्थ्यांना जर का न्याय देण्यात आला नाही, जर येत्या काही दिवसात न्याय मिळाला नाही, तर शिरपूरमधील 200-250 प्रशिक्षणार्थ्यांना घेऊन शिरपूर फर्स्ट आणि या सर्व इतर संघटना पायी मुंबईकडे मार्गस्थ होतील. तर प्रशासनाला हीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर न्याय घ्यावा, अन्यथा तरुणांचा उद्रेक हा सरकारला झेपणार नाही.